जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ रविवारी पनवेलमध्ये वारकरी संप्रदाय, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू सेना पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने एका विशाल निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. ST बस स्टँडपासून सुरू झालेला हा मोर्चा शहरातील प्रमुख मार्गांवरून जात विरूपाक्ष मंदिराजवळ समाप्त झाला. या मोर्चामध्ये शेकडो नागरिक, वारकरी आणि हिंदू संघटनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या निष्पाप नागरिकांवरील भ्याड हल्ल्यात अनेक पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. या अमानुष कृत्याचा देशभरातून तीव्र निषेध व्यक्त होत आहे. या हल्ल्यात शहीद नागरिकांना आदरांजली वाहण्यासाठी आणि दहशतवाद्यांच्या घृणास्पद कृत्याचा निषेध करण्यासाठी तसेच देशाच्या शत्रूंना कठोर संदेश देण्यासाठी या निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. ST bus stand येथून सुरू झालेल्या या मोर्चामध्ये "सारे युवा जागेंगे, देश विरोधी भागेंगे, बटेंगे तो कटेंगे" असे निषेधाचे फलक हातात घेतलेले नागरिक घोषणाबाजी करत विरूपाक्ष मंदिराच्या दिशेने निघाले. मोर्चामध्ये सहभागी झालेल्या नागरिकांनी "दहशतवाद मुर्दाबाद, शहीद अमर रहे" अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. या मोर्चामध्ये हल्ल्यातील मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि या कृत्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. उपस्थितांनी दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या निषेध मोर्चामध्ये वारकरी संप्रदायाचे अनेक प्रमुख महाराज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू सेना पनवेलचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये निलेश पाटील, परेश मुरबाडकर, आकाश भाटी, संजय मुरकुटे, गिरीश चव्हाण, केतन ठाकरे, निखिल गुंदेजा, कुणाल जैतपाल, राकेश भांडे, निलेश महाराज ढवळे, संतोष महाराज सते, संजय महाराज पाटील, सुरेश महाराज पाटील, दिनेश महाराज मते, अजित महाराज खुटले, सुदर्शन महाराज मते, भरत महाराज भगत, योगेश महाराज भगत, कृष्णा महाराज पाटील, श्रीकांत महाराज रसाळ, काशीनाथ महाराज लबडे, पुंडलिक महाराज फडके, शुभम महाराज जाधव, भास्कर महाराज पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी अनेक वक्त्यांनी दहशतवादाच्या धोक्यावर प्रकाश टाकला आणि केंद्र सरकारला या संदर्भात कठोर पावले उचलण्याची विनंती केली. त्यांनी शहीद झालेल्या नागरिकांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केल्या आणि या दुःखाच्या प्रसंगी संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी उभा आहे असा संदेश दिला.